जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये गुणवत्ता वाढीसाठी राबविण्यात येणारे मूल्यवर्धन प्रशिक्षण तीन पॉईंट झिरो हे उपक्रमाचे आयोजन जिल्हा परिषद शाळा वाघाडी येथे यशस्वीरित्या पार पडले. या प्रशिक्षणात शिक्षकांना नवीन शैक्षणिक पद्धती, तंत्रज्ञानाचा वापर, विद्यार्थ्यांमध्ये नैतिक मूल्यांची जपणूक तसेच शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी आवश्यक अशा विविध अंगांचा सखोल अभ्यास करून देण्यात आला. आधुनिक काळातील अध्यापन पद्धती, विद्यार्थ्यांच्या शिकण्यातील विविधता आणि सर्जनशीलतेला चालना देणारे उपक्रम यावर तज्ज्ञांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे उद्घाटन मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. शाळेचे मुख्याध्यापक यांनी सर्व शिक्षकांना प्रशिक्षणाचा लाभ घेण्याचे आवाहन केले. प्रशिक्षण सत्रात सहभागी झालेल्या शिक्षकांनी या उपक्रमामुळे आपल्या अध्यापनात नक्कीच सकारात्मक बदल घडून येईल असे मत व्यक्त केले. शेवटी उपस्थित मान्यवर व शिक्षकांच्या सहभागामुळे हा कार्यक्रम उत्साहात पार पडला. मूल्यवर्धन प्रशिक्षण तीन पॉईंट झिरो यामुळे वाघाडी परिसरातील शिक्षण क्षेत्राला एक नवी दिशा मिळेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला.
तीन पॉईंट ओ या कार्यक्रमासाठी जे जिल्हा परिषद शाळेतून जे काही शिक्षक या ठिकाणी वाघाडी केंद्राला आले आणि त्यांनी या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट असा सहभाग नोंदवला. कारण की आम्ही जेव्हा जिल्ह्याला प्रशिक्षण घेतलं त्या ठिकाणी डाएटच्या प्राचार्य मॅडमांना आम्ही ग्वाही दिलेली होती की मॅडम, जे आम्ही या ठिकाणी घेतलेलं आहे तुम्हाला आम्ही ग्वाही देतो की प्रशिक्षण आम्ही इथून घेतल्यानंतर या ज्ञानाच्या गंगेतून आम्ही जे काही या ठिकाणी लोटा भरतो आहे तो लोटा आम्ही प्रत्येक प्रशिक्षणार्थ्यांपर्यंत तो आम्ही पोचू आणि पर प्रशिक्षण हे घडत न जाता ते झिरपत जाईल असं उत्कृष्ट प्रशिक्षण या ठिकाणी वाघाडी केंद्राला देण्यात आलेलं आहे. या ठिकाणी राज्याचे समन्वयक नानासाहेब कोल्हे सर आले आणि त्यांनी सर्व आतापर्यंत सर्व केंद्रांमध्ये वाघाडी केंद्र हे अतिशय उत्कृष्ट असं केंद्र आहे की जे आम्हाला इतर जिल्ह्यांसाठी एक डेमो म्हणून ठरेल असं त्यांनी या केंद्राचं कौतुकसुद्धा केलेलं आहे.
मूल्यवर्धन याच्यामध्ये खरं तर वर्धन म्हणजे वाढ करणे आणि ती वाढ आपल्याला या ठिकाणी शालेय विद्यार्थ्यांच्या माध्यमातून करायची आहे. खरं तर एन ई पी धोरणामध्ये जो मुद्दा मांडलेला आहे की संविधानामध्ये चार मूल्य या ठिकाणी घेण्यात आलेले आहेत, न्याय, समता, बंधुता आणि एकता. या मूल्यांच्या आधारावर नऊ मूल्य जे याच्या अगोदर शिकवली जात होती ती या आराखड्यामध्ये शिकवण्यात आलेली आहे. आणि मुलांमध्ये जी स्पर्धा होणार आहे याच्यामध्ये कुठलंही शिक्षा होणार नाही, तर ती स्पर्धा म्हणजे गटाच्या माध्यमातून होणार आहे. चार आदर्श मुलांना घेऊन आदर्श गट तयार करायचा आहे आणि तो गट मुलांना सहयोगी शिक्षणातून तो घडवायचा आहे, म्हणजे जेणेकरून कुठलीही द्वेष भावना त्याच्यामध्ये येणार नाही.
एक सांघिक भावना त्याच्यामध्ये येऊन तो मूल्यवर्धन त्या ते आत्मसात करणार आहे. आणि म्हणून अतिशय रंजक हा विषय असणार आहे. मुलांनासुद्धा शनिवारच्या दिवशी एक तासिका जर ती शिकवली गेली शिक्षकांच्या माध्यमातून तर शंभर टक्के हा समाज एक मूल्यवर्धित होणार आहे. आणि म्हणून हे सर्व संविधानाच्या माध्यमातून जे काही घडवणार आहे ते ते सुद्धा अतिशय उद्दिष्ट सफल होण्याचं काम या मूल्यवर्धनाच्या माध्यमातून हो होत आहे. शांतीलाल मुथा फाउंडेशन हे आजच्या काळामध्ये खूप दुर्मिळ आढळतं की सेवाभावाच्या जी वृत्ती आहे ती या संस्थेने शासनाच्या संयुक्त विद्यमानाने जी केली ती अतिशय व्यवस्थित आहे. म्हणजे त्यांचे जे काही खोले सर या ठिकाणी आत्ता या ठिकाणी आलेले होते, नानासाहेब खोले, जे राज्याचे समन्वयक होते, त्यांनी सुद्धा स्वतःहून भाग घेतला आणि सर्व सुलभकांचं आणि प्रशिक्षणार्थीचं मार्गदर्शन करून हा विषय किती महत्त्वाचा आहे हे समाजाला पटवून दिलं. आणि म्हणून मला तर एक खात्री वाटते की शंभर टक्के येणारे या दोन बीटामधून जे प्रशिक्षणार्थी आलेले होते त्यांना आमचा जो विषय आहे तो शंभर टक्का कळलेला आहे. आणि त्यांनीसुद्धा आम्हाला समारोपाच्या भाषणामध्ये आणि मनोगतामध्ये आम्हाला सांगितलं की शंभर टक्के आम्ही हा विषय मुलांपर्यंत घेऊन जाणार आहोत. प्रत्येकाने प्रात्यक्षिक प्रयोग देखील केले आणि प्रत्यक्ष समजूनही घेतलं. आणि म्हणून मुलां शिक्षकांना मुलांच्या माध्यमातून ती भूमिका पटवावी लागली आणि म्हणून हे समजून घेण्यासाठी आम्ही सर्व कटिबद्ध आहोत. धन्यवाद.
वर्धन उपक्रम अंतर्गत प्रशिक्षण हे आपल्या वाघाडी केंद्र शाळेत सुरू झालेलं आहे आणि मूल्यवर्धन तीन पॉईंट ओ या प्रशिक्षणाअंतर्गत आपण इथे दोन कुल तयार केलेले. एका कुलमध्ये सर्वसाधारणतः चाळीस प्रशिक्षणार्थी आहेत, असे दोन कुल केलेले आहेत. आणि आजच राज्याचे राज्य समन्वयक या कुलला भेट देण्यासाठी आलेले होते नानासाहेब घोले सर. आजच्या या प्रशिक्षणासाठी आम्हाला जे मार्गदर्शन लाभलं ते डाएटच्या प्राचार्य मॅडम, आमच्या शिरपूर तालुका संपर्क अधिकारी एस टी पाटील मॅडम, आमचे गट शिक्षण अधिकारी मॅडम आणि सर्व विस्तार अधिकारी केंद्रप्रमुख आणि माझ्यासोबत जे सर्व समन्वयक होते म्हणजेच सुलभक होते, त्या सुलभकांनी तीन दिवस अतिशय उत्कृष्ट असं प्रशिक्षण देऊन हे प्रशिक्षण पूर्ण शेवटच्या विद्यार्थ्यांपर्यंत कसं पोहोचेल याबाबतचं नियोजन केलं होतं.